तर बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांचा एक प्रश्न आहे की आता जे काही नवीन 15 डिसेंबरपासून जे नवीन eKYC चालू करण्यात आली आहे, त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आले आहे. जर आम्ही याआधी eKYC केली असेल, आमची eKYC व्यवस्थितपणे सक्सेसफुली आधी झाली असेल, तर आम्ही पुन्हा एकदा आम्हाला eKYC करावी लागेल का, डबल eKYC करावी लागते का, अशा प्रकारचे बऱ्याच जणांचे प्रश्न होते. तर याच प्रश्नाचे उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे कोणी eKYC करायची आहे. आता ज्या लाभार्थ्यांनी आधी eKYC करताना जर त्यांच्याकडून काही चुका झाल्या असतील, संभ्रम असल्यामुळे eKYC करताना काही चूक झाली असेल, किंवा ज्यांचे पती किंवा वडील हयात नसतील, किंवा ज्या महिला घटस्फोटित असतील, अशा महिलांसाठी आधी eKYC करताना पतीचं आणि वडिलांचं आधार कार्ड नंबर तिथे नेमकं कोणाचा टाकायचा, कारण की पती आणि वडील हयातच नाहीत, घटस्फोटित आहेत, तर आधार नंबर नेमका कोणाचा टाकायचा, ही एक शंका होती मित्रांनो. त्यासाठी त्यांची eKYC बाकी होती त्या लाभार्थ्यांनी, आणि ज्यांनी अजूनपर्यंत eKYC केलीच नाही आहे अशा लाभार्थ्यांसाठीच आता eKYC करायचे.